सांगा मी काय करू?
भक्ती करू का पोट भरू, भक्ती करू का पोट भरू, सांगा मी काय करू.
हा प्रश्न बहुधा सर्वच भक्तांच्या मनाला भेडसावत असतो. प्रपंच की परमार्थ, प्रवृत्ती की निवृत्ती निवडू या द्वंद्वामध्ये भक्त गुरफटलेला असतो. कारण प्रवृत्ती म्हणजे संसार, घर, कुटुंब, नोकरी, समाज या साऱ्यांप्रती आपल्या असलेल्या जबाबदाऱ्या निभावण्याची ओढ. या सर्व जबाबदाऱ्या सक्षमपणे पार पाडता पाडता मात्र त्यामध्ये गुंतून न राहता निवृत्त मनाने जीवन जगावे. प्रपंच आणि परमार्थ या दोन्ही गोष्टींचा समतोल राखता आला पाहिजे. प्रपंचाच्या शिडीवर पाय रोवून ठेवायचा, पण निवृत्तीच्या आकाशात मनाला विहार करू द्यावे. अशाने सांसारिक आणि adhyatmik दोन्ही सुखे भक्ताला उपभोगता येतात. ज्याचा गुरूंप्रती श्रद्धेचा दीप अखंड तेवत असतो त्याच्यावर संकटाचे वादळ केवळ आदळतात, पण त्याला डगमगू शकत नाहीत. निष्ठेने केलेल्या निष्काम गुरुभक्तीमुळे तो भक्त सागरातील दीपस्तंभाप्रमाणे अढळ, अचल आणि तेजस्वी बनतो. अशा प्रकारचे गुरुतत्वाचे आणि गुरुभक्तीचे महत्त्व तसेच गुरूंचे विचार हृदयाचे कान करून ऐकत असताना सर्व भाविक मंत्रमुग्ध झाले होते. औचित्य होते अनंत श्रीविभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या paduka darshan सोहळ्याचे. हा एक दिवसीय adhyatmik सोहळा आयोजित करण्यात आला होता अंबेजोगाई, जिल्हा बीड या ठिकाणी दिनांक 28 जानेवारी 2025 रोजी. यावेळी ज.न.म. संस्थानाचे प्रवचनकार सौभाग्यवती तन्वी तुषार मौर्य यांनी गुरुमहती कथन करत परमपूज्य जगद्गुरुश्रींचे विचार भाविकांपर्यंत पोहोचवले. आदल्या दिवशी सौभाग्यवती रत्नमाला हरिश्चंद्र नागरगोजे या यजमानांच्या निवासस्थानी परमपूज्य जगद्गुरुश्रींच्या सिद्ध पादुकांचे आगमन झाले. दुसऱ्या दिवशी मोठ्या थाटामाटात वाजत गाजत मिरवणुकीच्या माध्यमातून कार्यक्रमाच्या मुख्य स्थळी परमपूज्य जगद्गुरुश्रींच्या सिद्ध पादुका नेण्यात आल्या. यानंतर षोडशोपचारे श्रींच्या पादुकांचे पूजन करण्यात आले. यावेळी उपस्थित भाविकांपैकी 300 ते 350 भाविकांनी आपल्यासोबत आणलेल्या प्रतिकात्मक पादुकांचे प्रत्यक्षरित्या पूजन केले.
या शुभदिनी 406 भाविकांनी उपासक दीक्षा स्वीकारून परमपूज्य Jagadguru श्रींच्या adhyatmik कार्यशाळेची पहिली पायरी चढली. ज.न.म. संस्थानाच्या दुर्बल घटक पुनर्वसन योजनेअंतर्गत 55 गरीब व गरजू महिलांना शिलाई मशीनचे विनामूल्य वितरण करण्यात आले. यावेळी माननीय श्री बजरंग सोनावणे, खासदार बीड व अन्य अनेक मान्यवर उपस्थित होते. यानंतर दर्शनाला सुरुवात झाली. तब्बल 7500हून अधिक भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. परमपूज्य Jagadguru श्रींच्या निर्गुण सानिध्यात दिवस कसा सरला कळलेच नाही. कार्यक्रमाच्या शेवटच्या टप्प्यात निरोप आरती संपन्न झाली व अतिशय आनंदात कार्यक्रमाची सांगता झाली. श्री गुरुदेव.